ग्रामपंचायत पळशी झाशी तर्फे स्वच्छ गाव सुंदर गाव अंतर्गत गावात स्वच्छता मोहीम संग्रामपूर तालुक्यातील पळशी झाशी येथे दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी ग्रामपंचायत पळशी झाशी अंतर्गत स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस आयोजित एक दिवस एक घंटा एक सोबत या उपक्रमाअंतर्गत गावकरी व शाळकरी विद्यार्थ्यांकडून गाव स्वच्छ करण्यात आले शासनाने जाहीर केलेला स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या उपक्रमा अंतर्गत शासनाने दररोज ठरवून दिलेल्या ग्रामपंचायत दररोज आपले उपक्रम राबवत आहे आज स्वच्छता ठरवून दिल्याप्रमाणे एक दिवस एक घंटा एक सोबत या उपक्रमाअंतर्गत सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली त्यावेळी सरपंच प्रियांका राहुल मेटांगे उपसरपंच पंचफुलाबाई पवार सचिव हेमंत देशमुख ग्रामपंचायत सदस्य कर्मचारी अंगणवाडी सेविका मदतनीस आशा वर्कर बचत गट महिला शाळा समिती सदस्य गावकरी तसेच मोठ्या प्रमाणात शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते सुरुवातीपासूनच ग्रामपंचायत पळशी झाशी नवीन नवीन उपक्रम आपल्या ग्रामपंचायत मध्ये राबवतच असते शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे सेवा पंधरवाडा यामध्ये सुद्धा ग्रामपंचायत आपली कामगिरी ठरवून दिल्याप्रमाणे करत असल्याची नागरिकांकडून व्यक्त केले जात आहे दयासिंग सिंग चव्हाण संग्रामपूर बुलढाणा